नमस्कार मंडळी, मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. बी एम सी इलेक्शनच्या हेक्टिक कव्हरेजमुळे नंतर आणि त्या सगळ्या बिझी स्केड्यूलनंतर आपण एक कॉर्पोरेट क्षेत्रातली बातमी कव्हर करतो आहे आणि ॲमेझॉनसारखी जी ऑनलाईन बाजारपेठ आहे तशीच काहीशी पेपरफ्राय नावाची एक बाजारपेठ आहे, जी की ऑनलाईन आणि ऑफलाईन असा दोन्ही व्यापार करत असते. आणि त्या पेपरफ्राय ब्रँडने, या कॉर्पोरेट ब्रँडने आपल्याला आज निमंत्रण केलं होतं. पत्रकार परिषद झाली. त्या पेपरफ्राय ब्रँडचे मार्केटिंग हेड आपल्यासोबत आहेत, माननीय कुलभूषण सर. कुलभूषण सर, आपलं स्वागत आहे मुलाखतीमध्ये. काय नेमकी पत्रकार परिषद होती आणि पत्रकारांची, पत्रकार मंडळींची तुम्हाला आज कशी आठवण झाली, काय सांगाल?
नमस्कार मित्रांनो, मी अ, कुलभूषण अतकर, मार्केटिंग हेड, पेपरफ्राय. अ, अ, आज सगळ्यांना पत्रकार मंडळींना, मित्रांना बोलावण्यात आलं कारण आज आम्ही एक अ, वार्षिक अ, रिपोर्ट अ, स- पब्लिश केला. बेसिकली हा जो रिपोर्ट असतो हा पूर्ण भारतीय कुटुंबांनी अ, वेगवेगळ्या प्रकारे जी खरेदी केली आहे वर्षभरात, वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये, त्या आधारित अ, आम्ही हा पूर्ण आराखडा, एक अ, रिपोर्ट, अहवाल काढत असतो, ज्यामध्ये अ, वेगवेगळ्या शहरामध्ये, अ, वेगवेगळ्या अ, राज्यांमध्ये कशा प्रकारची खरेदी हो केली जाते, काय कस्टमरचा, काय ग्राहकांचा विश्वास आमच्या प्लॅटफॉर्म पेपरफ्रायवरती दिलेला आहे, अ, हे या रिपोर्टमध्ये नमूद केलेलं असते. तर यासाठी आम्ही हा रिपोर्ट पब्लिश करण्यासाठी आम्ही सगळ्या पत्रकार मंडळींना आज बोलावलं होतं. त्याबद्दल सगळ्या पत्रकार मंडळींचं पहिले तर धन्यवाद.
छान समर्पक आणि सोप्या भाषेमध्ये उलगडा केला आहे आजच्या पत्रकार परिषदेचा. कुलभूषण सर, फायनली मला एक सांगा की भारतीय ग्राहक आहे, त्या भारतीय ग्राहक राजाला तुमचा काय संदेश असेल?
अ, तर भारतीय कस्टमरसाठी, भारतीय ग्राहकांसाठी अ, अ, एक सांगू इच्छितो, जर तुम्हाला काहीही अ, घराकरिता फर्निचर असेल, घरा रिलेटेड काही पण गोष्टी असेल, जसं मॅट्स झालं, home decor झालं, लॅम्प्स झाले, ही काहीही गरज असेल तर पेपरफ्राय हे सर्वोत्कृष्ट जागा आहे खरेदी करण्यासाठी. इथे जवळजवळ एक लाखपेक्षा जास्ती तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू मिळतील, अ, तुमच्या किमतीमध्ये मिळतील आणि तुम्हाला जसे डिझाईन हवे असतील तसे मिळतील. हे आम्ही सगळे अ, स्वतः क्वालिटी चेक करतो, त्यानंतर आम्ही त्यावरती आमच्या पेपरफ्राय साईटवरती आम्ही लाईव्ह करतो आणि अ, जवळजवळ सगळ्या पिनकोडमध्ये, वीस हजार प्लस पिनकोडवर तुम्ही कुठेही असू द्या, आम्ही तुमच्या घरी हा प्रॉडक्ट उपलब्ध करून देऊ, ही आमची खात्री.
कुलभूषण सर, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल मनापासून आभार. आणि या ग्राहक राजाला तर तुम्ही सोयीस्कर असं वातावरण तयार करतच आहात, परंतु या पेपरफ्रायच्या माध्यमातून अधिकाधिक मुंबई महाराष्ट्रामध्ये आपण रोजगार रोजगार क्रिएट कराल, रोजगार उपलब्ध कराल आणि अधिक तरुणांना याच्यातून रोजगार मिळेल, ग्राहक राजाही समाधानी होईल आणि भारतीय महाराष्ट्रीयन तरुणही समाधानी होतील, अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करत आपल्याला या पुढच्या प्रवासाला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.